आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि यामुळं विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावरून परत एकदा महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू झालेली आहे आणि याला कारण आहे उद्धव ठाकरे यांच्या गटातल्या काही नेत्यांनी केलेली मागणी की निवडणुकीच्या पूर्वी कमीत कमी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याविषयी बंद दाराआड तरी चर्चा करा अशी मागणी करण्यात येत आहे. पण याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोघांनीही फारसा रस यामध्ये दाखवलेला नाहीये. परत एकदा बंद दाराआड होणारी चर्चा हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. गेल्या वेळची विधानसभा निवडणूक पार पडली ती 21 ऑक्टोबर 2019 रोजी. त्यानंतर आलेल्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, तेव्हा शिवसेनेचे दोन गट नव्हते, यांना स्पष्ट बहुमत आलं. यामध्ये भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक 106 जागा आल्या, तर त्या खालोखाल शिवसेना उद्धव ठाकरे यांना आलेल्या जागा ज्या होत्या त्या 56 होत्या आणि काँग्रेसला मिळालेल्या जागा या 43 होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेस, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा दोन गट नव्हते, त्यांना आलेल्या जागा ह्या 53 होत्या. आणि यानंतर मात्र खरी चर्चा सुरू झाली ते बंदाराआड चर्चेची, कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हा दावा केला की अमित शहा आणि उद्धव ठाकरे या दोघांमध्ये झालेल्या चर्चेमध्ये अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर सहमती झाली आहे, ही चर्चा बंदाराआड झाली, असं वक्तव्य, असा खुलासा शिवसेनेच्या संजय राऊत यांनी केला. आणि त्यानंतर एकच वादळ जे आहे ते महाराष्ट्राच्या राजकारणात उठलं, कारण की सत्तेत पूर्ण बहुमत आल्यानंतर सुद्धा महायुतीला सत्ता स्थापन करता येत नव्हतं. त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागू झाली. यावर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं की अशा कुठल्याही पद्धतीची चर्चा ही आमची झालेली नव्हती, कारण की युतीमध्ये ज्याच्या जास्त जागा निवडून येतात तोच मुख्यमंत्री होतो, हा एक नियम आहे आणि त्यानुसार आमच्या जागा जास्त आहे तर आमच्याच पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे असा अट्टहास जो आहे तो भारतीय जनता पार्टीने ठेवला. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आपले सर्व आमदार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत मिळून सत्ता स्थापन केली आणि या दरम्यान महाराष्ट्र या दोन गोष्टीच्या मध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट होती आणि 23 नोव्हेंबर रोजी अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी शपथही घेतली होती, पण त्यांना बहुमत सिद्ध करता आलं नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्याच्यानंतर परत एकदा शिवसेनेची तुटातूट झाली, उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अभूतपूर्व यश मिळालं आणि यानंतर चर्चा सुरू झाली की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण असेल. आणि शिवसेनेचे संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय की उद्धव ठाकरे हेच या महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे चेहरे असतील, पण काँग्रेस आणि शरद पवार गट या दोघांनी याविषयी चकारे शब्द काढलेला नाही. आपण याचे कारण पाहूया. सगळ्यात पहिलं, आता आजच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा घटक पक्ष आहे तो काँग्रेस. काँग्रेसचे सर्वात जास्त खासदार आणि सर्वात जास्त आमदार आहेत, त्यामुळे काँग्रेस जवळपास 100 जागा लढवेल अशी शक्यता वर्तवली जाते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोघांना सुद्धा 80-80 जागेवर त्या जागा लढतील, काही जागा ह्या त्यांच्या मित्रपक्षाला सोडतील, अशा पद्धतीचा कयास सध्या आहे. असं झाल्यास विचार करा की 80 पैकी उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट जर आपण बघितला, ओपिनियन पोल की जो लोकसभेला ज्या जागा निवडून आल्यात आणि ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये ही आघाडी होती, आपण त्याचा जर अभ्यास केला, लक्षात घ्या, लोकसभेला पडलेल्या मत जे पडले त्याच्यात कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्या पक्षाला आघाडी होती त्यानुसार काँग्रेसला 72 जागा मिळतील असा अंदाज आहे, तर ठाकरे गटाला 29 जागा आणि शरद पवार यांच्या गटाला तब्बल 52 जागा मिळतील. मग हे विचार करा, जर चित्र असंच राहिलं तर काँग्रेस मुख्यमंत्री पद सोडायला तयार होईल काय? मला तर याची शक्यता फार कमी वाटते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री कोण होणार याविषयी अजूनही संभ्रम आहे आणि तो निकाल येईल तोपर्यंत राहील. पण ही बंद दाराआड चर्चेला हे का तयार होत नाहीत? कारण उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाने पहिलेच आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टीने बंद दाराआड आम्हाला वचन दिलं आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी वचन तोडलं. असंच काही होतं की काय? त्यामुळं सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस यांनी सावध भूमिका घेत याविषयी कुठलाही शब्द काढलेला नाही आणि त्यांनी सांगितलं आहे की जोपर्यंत निवडणुका पार पडणार नाही तोपर्यंत आम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा ठरवणार नाही, हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आता पाहावं लागेल की ह्या एका गोष्टीमुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होती काय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा विसरू नका आणि sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.